आणि राज्य सरकारने वन नाईन फोर फाईव्ह असे दोन नंबर दिले आहेत आज देशातली सगळ्यात रोबस्ट सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईम डिटेक्शन व्यवस्था ही महाराष्ट्राकडे आहे जगातले सगळ्यात बेस्ट सगळे टूल्स सगळे लायसन्स सॉफ्टवेअर्स हे आपल्याकडे आहेत म्हणजे आज आपण जी व्यवस्था उभी केली आहे अनेक राज्यांनी आता आपल्याला विनंती केली आहे काही देशांनी देखील येऊन आपली सायबर लॅब बघितलेली आहे आणि आम्हालाही असं तयार करायचं आहे अशा प्रकारे आपल्याच कॉर्पोरेशनला विनंती केली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याचं जास्तीत जास्त याची पब्लिसिटी करून जसं एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये गोल्डन अवर मध्ये जर एखाद्या व्यक्तीला सेवा सुश्रूषा मिळाली तर त्याचा जीव वाचतो तसाच सायबर फ्रॉडमध्येही ही गोल्डन आवर असतो की ज्या गोल्डन अवर मध्ये जर याची माहिती थी एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस वर गेली तर अतिशय तात्काळ इंटरव्हेन्शन करून सगळे त्या ठिकाणी अकाउंट फ्रीज करता येतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतात था। अनेक वेळा लोक दिवस दिवस काढून टाकतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनेक वेळा आपण बघतो की हे गुन्हेगार इतके सराईत आहेत की दहा बारा राज्यातल्या बँक अकाउंट मधनं ते पैसे एका दिवसात ट्रॅव्हल करून कुठल्या तरी परदेशातल्या अकाउंटमध्ये जातात आणि ते अशा देशामध्ये जातात की ज्या देशाशी आपला करार नाही आहे त्यामुळे ते पैसे आणणं फार कठीण जातं आणि म्हणून वेळेत या संदर्भातली माहिती देणं हे अत्यंत महत्वाचं आहे मला असं वाटतं की हे जर आपण केलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सायबर फ्रॉड्सला आपण त्या ठिकाणी करू शकू आणि त्याच्यावर आपण काम करू शकू एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच्यात किती सॉफेस्टिकेशन आलं तरी देखील प्रत्येक सायबर क्राईम आपला डिजिटल फुटप्रिंट तयार करत असतो त्यामुळे आपणही त्यापेक्षा आप अधिक एक स्टेप पुढचं तंत्रज्ञान वापरून तो डिजिटल फुटप्रिंट शोधून काढतो आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी अटक करतो म्हणून माझी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना विनंती आहे की सायबर क्राईमच्या संदर्भात सायबर फ्रॉडच्या संदर्भात फायनान्शियल फ्रॉडच्या संदर्भात ऑनलाईन फ्रॉडच्या संदर्भात लॉटरीजच्या संदर्भात खूप सजग राहिलं पाहिजे आणि कधी चुकून फसवणूक झाली तर जेवढ्या अति तात्काळ वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह वर आपण कॉल करू तेवढ्या तात्काळ आपले पैसे या ठिकाणी परत मिळतील हे पुन्हा एकदा नागपूर पोलिसांनी हे जे चांगलं कार्य या ठिकाणी केलं आहे त्यांचं अभिनंदन करतो ज्या लोकांचे पैसे परत मिळालेले आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि पुढे त्यांनीही अशा प्रकारे पोलिसांचे अम्बेसेडर म्हणून राजदूत म्हणून इतरांनाही जागृती करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो